नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका ह्या देशाचं भविष्य घडवण्यासाठी असतात. यामुळे मतदारांनी आपले मताचा विचारपूर्वक वापर करून मतदान करावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे संकल्पपत्र देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राशीन येथे आयोजित बूथ कमिटी आणि कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन केलं. आमदार राम शिंदे, अंबादास पिसाळ यांच्यासह भाषणे झाली. तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवमतदारांना आवाहन करताना खासदार सुजय विखे पाटील म्हणाले की तरुणांनी पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवावा, कारण देशाच्या प्रगतीत मोठा वाटा असलेल्या तरुणांसाठी विकसित भारत हे स्वप्न आहे आणि केवळ पंतप्रधान मोदीच हे स्वप्न प- पूर्ण करू शकतात, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.